श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी मी सकाळी सकाळी बनवायला घेतलेली आहे इडली. तर आता यशस्वी आणि विहान दोघे पण झोपलेले आहेत आणि ते झोपलेले आहेत तर मग मी जेवढं शक्य होईल तेवढं पटपट आवरण्याचा प्रयत्न करते. पण तरी देखील कितीही पटकन आवरण्याचा प्रयत्न केला तरी पण ते सकाळी लवकर उठतात आणि थोड्याच वेळात मे बी ते उठतील. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. चला तर मग आता मी इडली बनवून घेते. तर इडली बनवण्यासाठी मी सुरुवातीला इडलीचा जो कुकर असतो तो धुवून घेते, कारण की आपण यापूर्वी इडली बनवलेले खूप दिवस झालेले असतात आणि इडलीचा कुकर तसाच असतो ठेवलेला आणि घरामध्ये नाही म्हटलं तरी झुरळं पाली फिरत असतात, त्याच्यामुळे रिस्क नको म्हणून मग मी ज्यावेळी इडली बनवायला घेते त्यावेळेस पहिल्यांदा इडलीचा कुकर स्वच्छ धुवून घेते आणि त्याच्यानंतरच इडली बनवायला घेते. त्याचं कारण की लहान मुलं वगैरे आपल्या घरात असतात, लहान मुलं असो किंवा मोठी माणसं असो, प्रत्येकाचंच आरोग्य हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे होता होईल तेवढी काळजी घेतली ना चांगलंच. तर जे कोणी आपले नेहमी व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे मी माझं डेलीचं रुटीन जसं असतं तसं तुमच्यासोबत शेअर करत असते. व्हिडिओसाठी असं वेगळं काही करायला वेळ मिळत नाही, कारण की दोन्ही मुलांना बघून मी व्हिडिओ बनवत असते आणि कुठंतरी माझ्या आठवणी पण स्टोअर राहाव्यात, मुलांच्या आठवणी स्टोअर राहाव्यात म्हणून ह्यासाठी मी व्हिडिओ बनवत असते. आणि तसंच मग मी ज्या गोष्टी फॉलो करते त्या पण व्हिडिओ थ्रू मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि व्हिडिओ थ्रू जरी मी तुमच्यासोबत गोष्टी शेअर करत असले तरी याचा अर्थ असा होत नाही की त्या गोष्टी तुम्हाला माहीत नसतात, पण मे बी दहापैकी एक दोन लोकांना नक्कीच त्या गोष्टींचा फायदा होईल म्हणून मी त्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते. जर तुम्हाला त्या माहीत असतील तर त्या तुम्ही इग्नोर करा आणि जर नसेल माहीत तर नक्कीच मग त्या गोष्टींचा वापर तुम्ही पण तुमच्या डेली लाईफमध्ये करा, जेणेकरून त्याचा फायदाही तुम्हाला नक्कीच होईल. तर मी आठवड्यातून प्रत्येक दिवस असे ठरवलेले आहेत. एखाद्या दिवशी मी तेलाची किटली वगैरे घासते किंवा मसाल्याचा डबा घासते किंवा एखाद्या दिवशी घरातील टॉवेल वगैरे धुते. त्याच पद्धतीने मी आता आठवड्यातून एक दिवशी किटली वगैरे धुवून घेतली आणि आता किटली वगैरे धुतल्यानंतर आता त्याच्यामध्ये तेल वगैरे सोडून घेत आहे. किटलीमध्ये तेल सोडताना सुरुवातीला किटली छान कोरडी करून घेतली आणि त्याच्यानंतर आता किटलीमध्ये तेल सोडून घेते. आणि ज्यावेळेस आपल्याला स्वयंपाक करायचा असतो सकाळी सकाळी किंवा कधीही स्वयंपाक करायचा असतो त्यावेळेस स्वयंपाक आपला पटकन होण्यासाठी ॲट अ टाईम मल्टिपल कामं जर आपण केले ना, आपला स्वयंपाक आहे ना खूप पटकन होतो. म्हणजे मी काय करते, आता समजा मला इडलीचा कुकर वगैरे लावायचा आहे, सांबार बनवायचा आहे, चटणी बनवायची आहे, तर मी एक एक काम करत नाही. आता जर समजा इडलीचा कुकर लावला एका गॅसवरती तर लगेच शेजारच्या गॅसवरती चटणी पण बनवायला ठेवून देते. त्याच्यानंतर त्याच्या बाजूच्या गॅसवरती लगेच सांबारचा कुकर पण लावून देते, जेणेकरून ॲट अ टाईम माझे तिन्ही पण पदार्थ तयार होत असतात. आणि म्हणजे आपल्याला पण गॅससमोर जास्त वेळ उभं राहायला लागत नाही, बाकीच्या कामांकडे आपण लगेच जाऊ शकतो.
तर त्याच पद्धतीने आता या ठिकाणी मी सगळ्यात आधी इडल्या बनवायला लावून देते, जेणेकरून एक कुकर होईल आणि नंतर दुसरा कुकर लगेच लावता येईल. कारण की ज्यावेळेस मुलांना टिफिनला वगैरे इडल्या द्यायच्या असतात किंवा अजून कोणाला आपण घरामध्ये टिफिनला वगैरे इडल्या देत असतो किंवा खाण्यासाठी इडल्या देत असतो, तोपर्यंत इडल्या छान थंड होतात. आणि कारण की आपण गरम गरम इडल्या काढायला गेलो तर त्या व्यवस्थित इडलीच्या भा भांड्यामधून निघत नाही. त्याच्यामुळे शक्यतो ज्यावेळेस इडल्या वगैरे बनवायच्या असतात त्यावेळेस थोडंसं लवकर उठून आपण जर इडलीचे कुकर वगैरे लावले तर इडल्या छान निघतात आणि डब्यामध्ये गरम गरम भरल्या तर मग त्याला परत वाफ वगैरे लागत नाही किंवा मग वाफेने पाणी वगैरे सुटत नाही. तर इडलीचं बॅटर बनवताना पण मला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण लहान मुलांमुळं काय होतं कधी कधी शक्य होत नाही. तर इडलीचं बॅटर हे मी आदल्या दिवशी सकाळी बनवायला घेतलं, म्हणजे ते सगळ्यांनाच माहीत आहे इडलीचं बॅटर कशा पद्धतीने बनवतात, पण तरी पण मी थोडक्यात सांगते की मी समजा जर तीन फुलपात्र किंवा कुठल्याही प्रकारचे तीन वाट्या वगैरे जर आपण तांदूळ घेतले तर तीनास एक असं म्हणजे एक वाटी उडदाची डाळ वगैरे घ्यायची आणि ते भिजत घालायचं, छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि त्याच्यानंतर ते पूर्ण दिवसभर भिजत घालायचं, संध्याकाळी वाटायचं. तसंच मी काल सकाळी ते भिजत घातलं होतं, काल रात्री वाटलं आणि त्याच्यानंतर आज सकाळी मी इडल्या बनवायला घेतल्या. तर घरी बनवलेल्या इडल्या खूप छान आणि टेस्टी होतात. आणि घरात जर एखाद्याला इडली वगैरे आवडत असेल तर मग आपल्याला एवढं सगळं बनवायला पण कंटाळा येत नाही. पण घरात जर एखादा पदार्थ एखाद्याला आवडत नसेल आणि मग तो करायचा म्हटलं की मग आपल्याला पण एवढा उत्साह नसतो. पण तेच जर एखादा पदार्थ घरात जर एखाद्याला आवडत असेल आणि मग त्याच्यामागे कष्ट किती असले तरी पण मग तो पदार्थ करायला आपल्याला छान उत्साह येतो. त्याच पद्धतीने आमच्या घरामध्ये इडली विहानला खूप आवडते, इडली आणि सांबर. आणि विहानच्या बाबांना जास्त इडली आवडत नाही, पण तरी देखील ते केल्यानंतर इडली चटणी वगैरे आवडीने खातात. आणि तसेच विहानला पुरणाची पोळी वगैरे खूप आवडते. पुरणाच्या पोळीच्या स्वयंपाकाला पण भरपूर वेळ लागतो, त्याच्यामुळे बऱ्याचदा काही जणींना कंटाळा येतो. पण नेहमी नेहमी पुरणाची पोळी जर आपण केली आणि जर व्यवस्थित अशी प्रॉपर प्लॅनिंगनी जर केलं ना तर तो पण पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक खूप पटकन आणि झटकन होतो. आता मला पण पुरणाच्या पोळीचा स्वयंपाकाचा अजिबात कंटाळा येत नाही, कारण विहानला पुरणाची पोळी खूप आवडते आणि त्याला मी नेहमी पुरणाची पोळी करत असते. आणि ज्यावेळेस मी पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक करते तो स्वयंपाक देखील माझा एक तासाच्या आत, एक तास पण लागत नाही, खूप पटकन होतो. त्याचे पण व्हिडिओ मी पाठीमागे चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा.
तर आता या ठिकाणी यशस्वी उठलेली आहे आणि तिला तिच्या बाबांनी घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आता मी बाकीची राहिलेली जी कामं आहेत ती पटकन करून घेते, कारण की विहानला पण स्कूलला जायचं आहे आणि विहानच्या बाबांना पण ऑफिसला जायचं आहे. तर विहानला नेहमी टिफिनला भाजी चपातीच देत असते, पण आता त्याचा दात दुखतोय आणि त्याला सॉफ्ट खायचं आहे काही दिवस, त्याच्यामुळे मग मी आज इडली बनवलेली त्याच्यासाठी. तर इकडे यशस्वी मॅडम उठलेल्या आहेत आणि ती थोडा वेळ खेळते, थोडा वेळ रडते. आता तिच्यासोबत मी थोडंसं खेळत होते आणि तिकडे इडलीचा कुकर गॅसवरती ठेवून दिलेला. वा वा, आता मी तुला खायला बनवते छान छान सॉफ्ट सॉफ्ट इडली. तू तिथे बस हा, मी खाऊ देते हा तुला. ओके, हा खाऊ देते बाळाला. ईशो काय खाऊ खा ना तू, खाऊ खा, घेते मी तुला खाऊ खा. ओ घेते घेते घेते, थांब. दादा हिच्यासोबत खेळ ना बाळा, तिला आवाज दे, आवाज दे तिला,
यशस्वी.
आवाज दे, आवाज दे. दा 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 दादा घे ना तिला, उचलू नको, उचलू नको, पडल ती, लागन डोक्याला. जा बाळा, दादा का जा, जा दादा का जा. दादा तिथं बस खाली, तिला बोलो. नाही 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 नाही
कुठे गेलते तुम्ही?
दादा, दादा तिच्यासोबत बोल ना.
कुठे गेलते तुम्ही?
नाही नाही नाही, जा तिकडे जाता.
का बी नाही केली जा.
बाबा आले, बाबा बाबा या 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 या, मला घ्या.
नाही म्हणलं ना सॉरी अंकल, टोपीवाला सॉरी अंकल, मग का नाही सांगितलं? टोपीवाला सॉरी अंकल म्हणलं ना, नंतर का नाही सांगितलं?
सांगतोय ना, संध्याकाळी सांगतो. संध्याकाळी सांगतो.
तर मला जेवण द्यायला सांगितलं. मामा खजूर खाऊ का?
नको, दात घातल्यावर खायचं, आता नाही.
दररोज सकाळी उठल्यानंतर माझी स्वयंपाकाची घाई असते आणि त्याच्यानंतर विहानच्या बाबांना पण ऑफिसला जायची घाई असते, विहानला स्कूलला जायची घाई असते आणि यशस्वी मॅडम पण मस्त झोपून राहायचं सोडून सकाळीच लवकर उठतात, त्याच्यामुळे मध्येच तिची पण रडरड असते. आणि त्या सगळ्यात मग जर स्वयंपाक वगैरे बनवायचा असला तर एक धावपळच उडते, पण तरी त्यातल्या त्यात तिला बघून कसं तरी करायला लागतं.
आणि काय होतं स्वयंपाक करताना कधी कधी ती रडते, त्याच्यामुळं मग आपल्याला एखादा पदार्थ वेगळ्या पद्धतीने बनवायचा असतो, पण मग ती पण रडत असते, तिला पण घ्यायचं असतं आणि त्याच्यात स्वयंपाक बनवायचा पण एक मोठा टास्क असतो. त्याच्यामुळे मग एखादा पदार्थ जरी वेगळ्या पद्धतीने बनवायचा असला तरी पण मग तो तशा पद्धतीने बनवता येत नाही. कधी कधी थोडंफार त्याच्यामध्ये काहीतरी राहून जातं. बऱ्याच जणांना कधी कधी कळत नाही इडली किती वेळ ठेवावी, म्हणजे सगळ्यांनाच नाही पण काही काही जणींना कन्फ्युजन होतं का इडली नक्की झाली आहे की नाही. तर अशा वेळेस काय करायचं, सुरी घ्यायची आणि इडलीमध्ये एकदा हे करून बघायची. तर ज्यावेळेस सुरी अशी क्लीन बाहेर येते त्यावेळेस समजून जायचं की आपली इडली व्यवस्थित परफेक्ट झालेली आहे. तर आता या ठिकाणी मी चटणी बनवायला घेतलेली आहे आणि चटणी बनवण्यासाठी मी हेच पातेले वापरते. मी ज्यावेळेस कॉलेजला होते त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस बॅचलर राहायचो त्यावेळेस मग ह्या पातेल्यामध्येच आम्ही भाजी बनवायचो आणि ते पातेलं एक आठवण म्हणून मी ठेवलेलं आहे. आणि ते तुम्ही म्हणत असाल एवढं खराब झालं आहे पण तरी पण का ठेवलं आहे, पण त्याच्या पाठीमागं माझ्या खूप आठवणी आहेत, त्याच्यामुळे मी ते पातेलं टाकून देत नाही. ते पातेल्याचा वापर मी चटणी वगैरे बनवायला करते. तर या ठिकाणी मी आता सांबर बनवायला घेतलेला आहे आणि विहानला सांबरमध्ये शेवग्याच्या शेंगा आवडत नाही, त्याच्यामुळे मग त्याला ज्यावेळेस मी सांबर बनवत असते त्यावेळेस त्याच्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा टाकत नाही. मान्य आहे की शेवग्याच्या शेंगा खाल्लेल्या चांगल्या असतात, पण कधी कधी मुलांना एखादा पदार्थ आवडत नाही आणि मग तो पदार्थ जर त्यांना खायला दिला तर मग कधी कधी चिडचिड करतात. आणि तसंच त्याचं होतं, इडली सांबर खाताना जर सांबरमध्ये शेवग्याची शेंग जर त्याच्या ताटात आली तर तो खूप चिडचिड करतो, त्याच्यामुळे त्याच्या सांबरमध्ये मी शेवग्याच्या शेंगा टाकत नाही. बाई स्वयंपाक करताना माझा असं पाय पकडून बसतोय माझं कोकरू, हे माझं कोकरू, हे माझं कोकरू आहे कोकरू. अगं दादाला आणि बाबाला जायचंय, कुकर लावलंय आता. इकडे हे इडल्या झाल्या.
आता नाही टोचणार. आता कुठं टोचते? टोचतंय का मग? अरे तू
चटणी आणि इडलीच बनवायची होती, पण आता आमच्या वियांना चटणी आणि इडली आवडत नाही, सांबर इडली लागते.
काय केलं नाही का?
दादाने स्कूलचा ड्रेस घातलाय आणि दादाचं स्कूल खराब नाही हो म्हणून दादानी दादाला अशा पद्धतीने गुंडाळले. अगे सांबार देऊ का? देऊ? हं?
नाही.
हा, शेवगा नाही टाकला तुला नाही आवडत म्हणून, तुझ्या सांबारमध्ये नाही टाकला. हा? हं?
बाबाचा
बाबाला पण नाही आवडत, बाबाच्या पण नाही टाकला. चल घे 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 बॅगा घे.
रोड कुठे?
धर.
ते ठेवू ना बॅगीत.
नका देऊ पेन्सिली, नका देऊ.
राहू दे. चल आण बॅग, चल चल, मला सॉरी करायची.
चल मी शूज घालून देते तुला, चल. हे बघा, हे बघा, हिचा आनंद बघा. दरवाजा उघडायचा म्हणलं किती आनंद होतो ग माझ्या बाईला.
मला
तुला पण लय होतं ग. बाय, तू कर बाय कर दादाला बाय.
अरे बाबले.
तर विहान आज त्याच्या बाबांबरोबर स्कूलला गेलेला आणि तो स्कूलला गेल्यानंतर ते तो स्कूलमधून येईपर्यंत मी काय ब्लॉग शूट केला नाही. मी माझी जी रेग्युलर कामं होती ती सगळी कामं वगैरे आवरून घेतली. यशस्वीचा वेळ तिचा तिला दिला. त्याच्यानंतर सगळं करता करता दीड वाजला. दीड वाजता मग विहानला स्कूलमधून जाऊन घेऊन आले. विहानला स्कूलमधून आणल्यानंतर त्याला खाऊ पिऊ घातलं, त्याचे कपडे वगैरे चेंज केले, त्याचे तोंड हातपाय वगैरे धुतला आणि त्याच्यानंतर मग आम्ही येतो गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये आल्यानंतर जी काही खेळणी आहे ती अशा पद्धतीने सगळी गॅलरीमध्ये ते दोघंजणं खेळत असतात. आणि तुम्हाला माहीतच आहे गॅलरीमध्ये एक छोटा बेड आहे, तर त्या बेडवरती मी बसून मग माझ्या काही ज्या आवडीनिवडी आहेत त्या करत असते मुलांना बघत बघत आणि विहानचा थोडाफार स्टडी घेत घेत. तर विहान माझ्यासमोर थोडाफार स्टडी करत आहे आणि यशस्वी खाली खेळत आहे आणि यशस्वीला अजून तरी काय बेडवर चढता येत नाही, त्याच्यामुळे तो एक माझ्यासाठी प्लस पॉईंट आहे की काहीतरी नवीन नवीन गोष्टी मला वरती बसून शिकता येतात. आणि मुलं काही एवढं करून देत नाही, मध्येच त्या गोष्टी ठेवून पण द्यायला लागतात काही करायला घेतलं तर. या ठिकाणी बघू शकता मी अशा पद्धतीने नथ बनवलेली आहे, त्याच्या बाजूला पॅच वगैरे बनवलेला आहे. तर आणि आता या ठिकाणी मी बनवत आहे नेटचं फ्लॉवर. तर ते तर बनवायला घेतलेलं, पण यशस्वी तर काय बनवून देत नव्हती आणि विहान पण काय बनवून देत नव्हती, त्याच्यामुळे थोडं थोडं करत होते. तर हे फायनल ज्यावेळेस करून होईल त्यावेळेस पण मी तुमच्यासोबत शेअर करेलच. मी सहावीला किंवा सातवीला असेल त्यावेळेस मी आरीवर्कचा क्लास केला होता आणि वाटलं नव्हतं आत्ता आरीवर्कचा एवढा ट्रेंड येईल. आणि आता जर आपण बघितलं तर सगळीकडे सगळेजण आरीवर्क शिकत आहे. आणि त्यावेळेस मी भरपूर साड्या वगैरे पण केलेल्या, त्या साड्या पण माझ्याकडे आहे. मी जर कधी कपाटातून काढल्या तर त्या पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आत्ता जे लेटेस्ट नवीन नवीन डिझाईन्स आहेत त्या नवीन नवीन डिझाईनसाठी मी हे सगळं पुन्हा एकदा नव्याने शिकत आहे आणि तयार करत आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल.